Guys, welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, आज समाज कल्याण अधिकारी गट ब या पदासाठी पेपर झालेला आहे आणि यामध्ये समाज कल्याणवर प्रामुख्याने किंवा त्यामध्ये जो समाज कल्याण अध्ययन, त्याचप्रमाणे सोशोलॉजी हा जो मिक्स टॉपिक्स होता सोशल वर्कशी रिलेटेड, त्यामध्ये काही प्रश्न आले. ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि समोरच्या व्हिडिओमध्ये आपण GK, भूगोल, करंट अफेअर आणि इतर महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर सुरू करूया. पहा, निसर्ग सर्वोत्तमाची सर्वात लायक त्याची निवड करतो, अस्तित्व राखण्यासाठी संघर्ष होतो, हा कोणाचा उत्क्रांतीचा नियम आहे असं विचारलेलं आहे मित्रांनो. तर जो हा नियम आहे तो हा डार्विनचा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 20व्या शतकात तमिळनाडूत दलितांच्या आर्थिक व राजकीय दर्जात बरीच सुधारणा झाली. बरोबर आहे. 20व्या शतकात तेथे नादार चळवळ सुरू झाली, हे पण बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दोन्ही विधाने बरोबर असून ब हे अचे योग्य कारण आहे. त्यानंतर बघा, 1897मध्ये बेल्लूर येथे रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली? तर ती स्वामी विवेकानंद यांनी केली. त्यानंतर बघा, खालील विधाने विचारात घ्या. जगातील सर्व देशात स्तरीकरणाची एक समान व्यवस्था आढळून येते, हे चुकीचं आहे मित्रांनो. समाजवादी देशही यात सामील आहे, हे पण चुकीचं आहे. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी बरोबर विचारले आहे तर एकही नाही. त्यानंतर बघा, अनेक लोकांचे निरीक्षण करून शरीर रचनेच्या दृष्टीने येथे पायकिनिक, ॲथलेटिक आणि अस्थेनिक हे तीन प्रकार कोणी सांगितले? तर ते सांगितले क्रेशमरने. त्यानंतर बघा, 14 ऑगस्ट 1935 रोजी खालीलपैकी कोणत्या देशात सामाजिक सुरक्षा अधिनियम लागू करण्यात आला? याचं उत्तर आहे अमेरिका. त्यानंतर बघा, मानव विकास किंवा अभिवृद्धीबद्दल रिकामी जागा यांचे मत होते की मुलं ही कोरी पाटी आहे व संस्कार त्याचे व्यक्तिमत्व घडवते. तर याचं उत्तर आपण बघणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर हे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 जॉन लोके हे आहे. त्यानंतर बघा, 1960मध्ये केलेल्या आपल्या अहवालात सामाजिक सुरक्षा विभाग स्थापना करण्याची शिफारस या समितीने केली होती. तर याचं उत्तर आहे रेणुका रे समिती अहवाल. खासदार होत्या ह्या लोकसभेच्या. त्यानंतर बघा, बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986नुसार बालक याचा अर्थ काय? तर याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वय वर्ष 14 पूर्ण झालेली नाहीत अशी व्यक्ती. त्यानंतर बघा, गुप्ततेचे तत्व म्हणजे प्रिन्सिपल ऑफ कॉन्फिडेन्शियालिटी हे समाजकार्याच्या कोणत्या पद्धतीचे तत्व आहे? तर व्यक्ती सहाय्य कार्य म्हणजे व्यक्ती सहयोग कार्याचे हे तत्व आहे. कोणत्याही देशाच्या मानवी विकास निर्देशांक मापनामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबींची गणना होते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जन्माच्या वेळी आयुष्यमान, शालेय शिक्षणाची सरासरी वर्षे आणि सकल राष्ट्रीय उत्पन्न. त्यानंतर बघा, भारतीय समाजशास्त्रज्ञ टी. के. ओमेन यांनी संप्रदायवादाचे 6 प्रकार स्पष्ट केले. तर कोणी केले? टी. के. ओमेन यांनी. त्यानंतर बघा, SC ST अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989मधील कोणत्या कलमान्वये कर्तव्यातील हयगयीबद्दल शिक्षा प्रस्तावित करण्यात आलेली आहे? हे मित्रांनो जे अधिकारी किंवा जे पर्टिक्युलर आहे स्टाफ पर्टिक्युलर डिपार्टमेंटमध्ये किंवा या ॲक्टसाठी जी मित्रांनो नियमे आहे ते लागू करण्यासाठी बांधील आहे, त्यांनी समजा कर्तव्याबद्दल हयगय केली तर त्यासाठी कलम 4 अंतर्गत त्यांना तिथे शिक्षा आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, रिकामी जागाची निर्मिती सामाजिक अध्ययन प्रक्रियेवर अवलंबून असते, तर दृष्टिकोन. त्यानंतर बघा, उदारमतवादाच्या काळात रिकामी जागा ही संकल्पना उदयास आली, तर लेईसेज फेअर. लेईसेज फेअर ही संकल्पना मित्रांनो उदारमतवादाच्या काळात अस्तित्वात आली. यामध्ये मित्रांनो सरकारी नियंत्रण हे कमी असते अर्थव्यवस्थेतर, म्हणजे अनिर्बंध अर्थव्यवस्था किंवा मुक्त अर्थव्यवस्था किंवा निरंकुश अर्थव्यवस्था याचे उदाहरण लेईसेज फेअर यामध्ये येते. तर जिथे उदारमतवादी धोरण राबवले जाते ज्या अर्थव्यवस्थेमध्ये, ऑब्व्हियसली तिथे मित्रांनो सरकारचा जो अंकुश असतो तो निरंकुश असतो किंवा निर्बंध हे कमी असतात किंवा मुक्त अर्थव्यवस्थेचे आपण एक प्रकारे हे उदाहरण आहे आपण हे म्हणू शकतो. त्यानंतर बघा, मनोसामाजिक समस्यांचे निदान आणि समाधान करण्याचा जो नवीन उपाय विकसित झाला आहे ते म्हणजे समाजकार्य होय. अशी समाजकार्याची व्याख्या ही प्राध्यापक PY Thote यांनी केलेली आहे. हे पुरुषोत्तम थोटे समाजकार्य महाविद्यालय या महाविद्यालयाचे प्राध्यापक आहे आणि सिनियर रिसर्चर आहे सोशल वर्कमध्ये. त्यानंतर बघा, ज्यांना इतरांच्या अभिवृत्तीत बदल घडवून आणावा असे वाटते ते सर्वजण आपल्याला नवगामी विचार प्रक्रिया करण्यास प्रवृत्त करतात. त्यानंतर बघा, समाज कल्याण मंडळाची स्थापना ही 12 ऑगस्ट 1953ला झालेली आहे. 91साठी पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता सिद्धांत वृद्धत्वाचा सिद्धांत आहे? तर वापर व झीज सिद्धांत आणि अनुवांशिक सिद्धांत हे दोन्ही आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दोन्ही बरोबर आहे. त्यानंतर 1924मध्ये सोशल सर्व्हिस लीगने मुंबई म्हणजे पर्याय क्रमांक 3 येथे स्वैच्छिक सामाजिक कार्यकर्त्याकरिता प्रशिक्षण वर्ग सुरू केले.
त्यानंतर बघा, रिकामी जागा या वर्षापासून गर्भलिंग परीक्षणावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली, 1994पासून. त्यानंतर बघा, नागरी हक्क अधिनियम 1955 अंतर्गत कोणत्या कलमान्वये जो कोणी अस्पृश्यतेच्या कारणावरून रुग्णालय, दवाखाना, शिक्षण संस्था इत्यादी ठिकाणी प्रवेश नाकारेल तो शिक्षेस पात्र ठरेल? तर याचा आहे कलम 5 अन्वये. त्यानंतर बघा, भारतातील ज्येष्ठ नागरिकाच्या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. वृद्धांचा प्रश्न एक आधुनिक प्रश्न आहे, बरोबर आहे. शहरी व ग्रामीण भागात वृद्धांच्या समस्येचे स्वरूप सारखे आहे, चूक आहे. शहरी भागात वेगळ्या समस्या, ग्रामीण भागात वेगळ्या समस्या. वृद्धांच्या समस्येच्या कारणापैकी एक कारण संयुक्त कुटुंबाचे विघटन आहे, हे पण बरोबर आहे. संयुक्त कुटुंब हे विघटन होत चाललेले आहे. मुले हे आपल्या आईवडिलांना सोडून फॉरेनमध्ये शिकायला गेली, तिथे स्थायिक होतात, वेगळी राहतात. अशा प्रकारे आईबाबा त्यांच्यापासून दूर जाते आणि ते एकांतवासामध्ये जीवन जगण्यास आई वडील येथे मजबूर होतात आणि मुलं फॉरेनमध्ये जातात किंवा दुसरीकडे वळतात. त्याच्यामुळे एकलकोंडेपणा, एकांतवास त्यांना सहन करावा लागतो आणि यामुळेच येथे ज्येष्ठ नागरिकांना अनेक त्रास होताना आपल्याला इथं दिसत आहे. तर इथे विचारलेलं आहे चूक कोणते विधान आहे, तर हे बघा ब तर इथे एक्झॅक्टली चूक आहे, तर आपलं इथे केवळ ब पाहिजे. ठीक आहे. इंग्लंडमध्ये रिकामी जागामध्ये म्हणजे कोणत्या वर्षामध्ये नवीन कायदा the new poor law मंजूर झाला? 1834मध्ये. त्यानंतर रिकामी जागा यांनी सामाजिक बहिष्काराचे वर्गीकरण करताना प्रतिकूल बहिष्कार व प्रतिकूल समावेश या संज्ञा वापरल्या. याविषयी काही 100% माहिती मिळाली नाही, परंतु याचं कार्ल मार्क्स हे असू शकते. कार्ल मार्क्सचं सुद्धा सोशिओलॉजीमध्ये योगदान आहे, तरी पण म्हणजे 100% या प्रश्नाविषयी आपण क्लिअर सांगू शकत नाही, परंतु कार्ल मार्क्स असू शकते असं वाटते. जेव्हा दोन किंवा अधिक व्यक्ती निश्चित अशी उद्दिष्टे मनात घेऊन जाणीवपूर्वक इतरांशी आंतरक्रिया सुरू ठेवतात तेव्हा त्याला केंद्रीभूत आंतरक्रिया असे म्हणतात.
तर अशा प्रकारे हे समाजकार्याशी रिलेटेड आपण इथे प्रश्न बघितलेले आहे. इतर काही प्रश्न आपल्याला एक दोन मिळाले नाही, ते सुद्धा आपण शोधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तरी पण हे जितके मिळाले तितके तुमच्यासोबत शेअर केले. त्याचप्रमाणे इतर टॉपिकचे सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला इथे देण्यात येईल question answer. Thank you so much guys for watching this video and to subscribe channel to get more. Thank you so much.